शरद कृषी महोत्सव खवय्यांसाठी मोठी पर्वणी ठरत असून वडापावपासून कच्ची दाबेली, ज्यूस, थालीपीठ, खाण्याचे पान, आईस्क्रीम, दावणगिरी डोसा व इतर अनेक स्टॉलवर खवय्यांची गर्दी पाहावयास मिळत होती. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नागरिकांनी या शरद कृषी महोत्सवाला पसंती दिली असून शरद कृषी महोत्सवाचे निमंत्रक डॉ. नितीन सावंत यांच्या नियोजनाचे कौतुक होत आहे.
मी
नमस्कार, तुमचं नाव काय?
सुरेखा बाळा सोमाळी. मी सांगली जिल्ह्यात नाही येते. 6 वर्ष झालं येते मी.
बरं.
माझा थालीपीठचा स्टॉल आहे. माझ्या बचत गटाचं नाव शारदा माता महिला बचत गट. पण 6 वर्ष झाले की मला चांगला रिस्पॉन्स मिळतो, चांगले सगळं मला आवडलं इथे. त्यामुळे मी वर्षाला परत परत आतुरतेनं वाट बघते.
हम्म.
आणि कृषी प्रदर्शन भरवल्याबद्दल सगळ्याच डॉक्टर लोकांचा धन्यवाद आणि छान इथं आल्याबद्दल thank you.
बरं, आता हे स्टॉल उभारण्यामध्ये आपले जे आयोजक आहेत डॉक्टरचा किती वाटा आहे, किती वाटा आहे किंवा त्यांची तुम्हाला किती मदत झाली?
नाही, आम्हाला मदत झाली त्यांची आणि त्यांच्यामुळे तर आम्ही येतो ना. त्यांचा स्वभाव पण छान आहे. त्यांनी सगळे हे करतात ना, जिथं तिथं मदत करतात.
हम्म.
त्यांचा स्वभाव छान आहे. पहिल्यापासून त्यांनी चांगला प्रतिसाद देतो, म्हणून तर आम्ही येतो.
तुमच्या थालीपीठाचे वैशिष्ट्य काय आहेत? काय बोलताल तुमच्या स्टॉल बद्दल?
माझं थालीपीठ कडधान्याचं आहे, पूर्ण कडधान्य, सगळ्या प्रकारचे कडधान्य आहेत. सोयाबीन सुद्धा त्यात आहे. सोयाबीन, उडीद, मूग डाळ, मेथी, धनिया सगळं आहे. त्यामुळे एक नंबर थालीपीठ आहे माझं, पौष्टिक आहे सगळ्यांना. म्हणजे असं शरीराला घातक कुठलं असं करत नाही.
बरं.
एक नंबर आहे थालीपीठ माझं.
एकंदरीत आता तुम्ही म्हणलात की हे तुमचं 6वं वर्ष आहे, आतापर्यंत पहिल्या वर्षापासून तुम्ही आतापर्यंत येत आहे, तर तुम्हाला काय वाटतंय की हे कृषी
नाही, असू द्यात, असा घेऊ एक शॉट.
फोटो नाही, व्हिडिओ.
प्रदर्शन जे भरतंय तर त्याचा लोकांना म्हणा किंवा शेतकरी वर्गाला, व्यापारी वर्गाला काय याचा फायदा होऊ शकतो?
आणि ह्याचा घे, स्टॉलचा घे. घेतला.
हो, फायदा होतोय ना मॅडम, सगळ्याच फायदा होतोय, म्हणून तर येते ते इथं सगळं वाट बघते ती कधी लोणंदचं कृषी प्रदर्शन आहे ना, आम्ही कधी येऊ. मी तर प्रत्येक वेळेला आतुरतेनं वाट बघते. सगळ्यांना फायदा होतो आणि इथलं पब्लिक पण चांगलं आहे, लोक चांगले आहेत.
रिस्पॉन्स पण चांगला.
हा, लगेच ओळख देते ते, लगेच म्हणजे हे करते ते. इथं कधी अडचण आली नाही. 6 वर्ष झाले येते मी, कधीच अडचण आली नाही.
हम्म.
हो, खूप आवडतं मला.
चालेल, धन्यवाद.
Thank you.